मन मराठा तन मराठा आन मराठा शान मराठा मी मराठा. आस मराठा ध्यास मराठा श्वास मराठा विश्वास मराठा मी मराठा. प्रशस्त मराठा सशक्त मराठा पुण्यशील मराठा पावन मराठा मी मराठा. जिजापुत्र मराठा शिवभक्त मराठा छावा सिंह मराठा लढवय्या मराठा मी मराठा. शिपाई मराठा जवान मराठा सहिष्णू मराठा ऐष्णू मराठा मी मराठा. शेतकरी मराठा कुणबी मराठा बळीराजा मराठा पोशिंदा पालक मराठा मी मराठा. तज्ज्ञ मराठा उद्योजक मराठा तंत्रज्ञ मराठा शिक्षित मराठा उच्च शिक्षित मराठा मी मराठा. स्त्री मराठा पुरुष मराठा लहान थोर मराठा शान्नू कुळी मराठा मी मराठा. आता बदलतोय मराठा नव्या वाटा शोधतोय मराठा स्वाभिमानी मराठा अभिमानी मराठा मी मराठा. शिक्षणाची आस मराठा उद्योगधंद्याची कास मराठा नोकरीसाठी जागला मराठा मी मराठा. काळाची गरज ओळखतो मराठा ना कोणावरी जळत मराठा भेदभाव मानत नाही मराठा न कोणाचा हक्क घेत मराठा मी मराठा. सळसळते रक्त मराठा उसळता लाभा मराठा नाही माघार पुढे जाणार मराठा एक संघ एक रूप झाला मराठा मी मराठा. मराठाआरक्षण काळाची गरज मराठा म्हणून हक्कासाठी पेटला मराठा. शपथ स्वराज्याची आता लढणार मराठा मी मराठा लाख मराठा मी मराठा लाख मराठा.